देखील करू शकत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर महत्त्वाची बातमी आलेली असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून टाकण्यासाठी अखेर मोठा निर्णय बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना वाटत होतं पीक विम्याचे पैसे कधी मिळणार. सध्या स्थितीला पीक विम्याची गरज देखील शेतकऱ्यांना होती, कारण की मागच्या वेळेस झालेल्या तुफान पावसामुळे मोठे नुकसान झाले. मात्र ही सर्व माहिती सरकारकडे आता गेलेली असून पूर्ण रक्कम पीक विम्याची शेतकरी बांधवांना देण्यासाठी मोठा निर्णय अखेर जाहीर झालेला आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या सर्वांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे बारा हजार रुपयांपासून सतरा हजार पाचशे रुपये पूर्ण तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी लक्ष द्या, आता याद्या देखील आलेल्या आहेत. यादीमध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, कारण की आता सध्या स्थितीला पूर्ण रक्कम शेतकऱ्यांसाठी आता सरकार वाटप करणार आहे. आता सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट या चॅनलवरती रोजची रोज बघायला मिळणार आहे. तसेच आता तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल त्याची बातमी आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता सर्व काही अपडेट. तर बघा, अखेर सरकारचा निर्णय झाला. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा झालेली आहे व या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. होय शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न असेल की आपल्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही, तर होय आता तुम्हाला मिळणार की नाही हे पण तुम्हाला बघता येणार आहे. आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे, त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते तुम्ही बघू शकता. मग आता त्या यादीमध्ये नेमके किती जिल्हे आहेत, किती तालुके आहेत त्यांची तुम्हाला माहिती देणार आहे. ती यादी आता तुम्हाला दाखवणार आहे व तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची मी नावं पण आता वाचून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारच्या माध्यमातून आता पीक विम्याची तीन यादी म्हणजे तिसरी यादी आता जाहीर झालेली आहे. पहिली यादी एक आहे, दुसरी आणि तिसरी यादी, अशा तीन याद्या पीक विम्याच्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये पहिल्या यादीतील आता शेतकऱ्यांना सर्वात आधी पैसे मिळणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून सतरा हजार रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकण्यात येणार आहेत. मग आता यामध्ये जर यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात आधी तुम्हाला पैसे भेटतील. तर चला आता नेमके कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे भेटणार आहेत त्या जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगतो. आता लक्ष देऊन बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता इथे स्पष्टपणे सरकारने सांगितलं आहे की राज्यातील आता शेतकऱ्यांना पैसे भेटणार. यामध्ये आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वात आधी पैसे बारा जिल्ह्यामध्ये आणि ते त्र्याहत्तर तालुक्यामध्ये हे जमा केले जाणार आहेत. तर बघा, आता बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आणि त्र्याहत्तर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये पीक विम्याचे पैसे बारा हजार रुपयांपासून सुरू होणार आहेत. काहींना बारा हजार रुपये भेटणार आहेत, काहींना आता चौदा हजार रुपये भेटणार आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा हजार पाचशे रुपये हे पीक विम्याचे आता भेटणार आहेत. पण इकडे लक्ष द्या, सरकारने सांगितलेले लवकरात लवकर तुम्हाला दोन कामे देखील करावी लागतील. होय, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली तरच त्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. मग जर तुम्ही ही दोन कामे केली तर आता तुम्हाला पीक विमा हा सतरा हजार रुपये मिळेल. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येणार नाही आणि हे सर्व पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विम्याचे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, ती माहिती आता पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. कारण की आता सरकारने तीन कडक नियम पण लागू केलेले आहेत, त्यामुळे काही शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेचा जो पैसे येणारा हप्ता आहे तो पण बंद होणार आहे व काही शेतकऱ्यांचा आता हप्ता कायमचा बंद केला जाणार असून त्यांना पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत. का तर त्याचं कारण म्हणजे काही शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाहीत. मग आता तुम्हाला पण हप्ता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली ही दोन कामे लवकरात लवकर आता करावीच लागणार आहेत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची त्याबाबतची माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आता स्पष्टपणे यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळत आहे. तर इकडे बघा, यादीमध्ये कोणता जिल्हा आहे कोणता तालुका आहे ते पण सरकारने सांगितलं आहे. जर आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटणार आहेत, पण यादीत जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यादीमध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे तुम्हाला आता मी वाचून दाखवत आहे व एका मिनिटामध्ये सर्व यादीतील जिल्ह्यांची नावे आता वाचून दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आता पीक विम्याची पूर्ण रक्कम ही दिली जाणार आहे. येथे पुढे सांगितलं आहे की काळजी करण्याचं आता कोणतंच कारण नसून सर्वांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आता निर्णय घेतला शेतकऱ्यांसाठी पूर्ण पैसे देण्यासाठी मंजुरी पण दिलेली आहे. तीन बैठका घेतल्या, त्यातील पहिली बैठक पीक विम्यासाठीच होती, त्यामधून मोठी रक्कम शेतकऱ्यांसाठी जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा, पैसे वाटपाच्या यादीतील जिल्हे तालुके देखील सरकारने आता मंजूर केलेले आहे. त्यामध्ये तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे डीबीटी माध्यमातून हे सतरा हजार रुपये जमा होणार आहे. डीबीटी म्हणजेच की तिकडून पैसे पाठवल्यानंतर तीस ते पस्तीस मिनिटात तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तसा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने आता सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटपातील कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे भेटणार आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर इकडे बघा, आता फक्त दोन मिनिटे वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता पीक विमा नुकसान भरपाई वाटपाच्या यादीतील जिल्हे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी काय सांगितलंय तर बघा, विमा वाटपाच्या बातम्यांनुसार दोन हजार पंचवीस मध्ये या जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे जमा झाले आहेत आणि आता पैसे अजून वाटप केले जाणार आहेत. त्यामध्ये पुढे सांगितलं आहे की त्यापैकी काही प्रमुख जिल्हे जाहीर झालेले आहेत, याकडे आता लक्ष द्या, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही ते तुम्हाला बघायला मिळेल असं ते सांगितलं आहे. म्हणजे ते सांगितलं आहे की पीक विमा मिळणारे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत व त्यांची यादी आलेली आहे व या ठिकाणी आता यादी तर आलेली आहे व जिल्ह्यांची नावे पण इथे सांगितलेली आहेत. तर चला या ठिकाणी बघा, खालील प्रमाणे ते जिल्हे पण दाखवले आहेत. आता या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघा, आता यादीतील पहिला जिल्हा परभणी जिल्हा बघायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यात याआधी पैसे वाटप झाले आहेत व आता दुसऱ्या टप्प्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे भेटणार आहेत. या ठिकाणी बघा, परभणी जिल्ह्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सतरा हजार रुपयांचा टोटल पीक विमा हा पूर्णपणे त्यांच्या बँक खात्यावरती मिळणार आहे. एवढंच नाही तर अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई आता या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होईल. परभणी जिल्ह्याचं नाव पण सरकारने यादीत घेतल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा हा नक्कीच मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पूर्ण पैसे आता जमा होतील, त्यामुळे तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. सर्व रक्कम आता सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी जाहीर झालेली आहे व हे सर्व पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तर पैसे वाटपाच्या यादीतील जिल्हेच नाही तर अजून बरेच तालुके बघायला मिळत आहेत. तर चला आता पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघा, आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हा तालुका या ठिकाणी अजून स्पष्टपणे मंजूर झालेला आहे सेलू तालुका. आता बघा, जर तुम्ही या सेलू तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. तुम्हाला कसलीच काळजी चिंता आता करायची गरज नाही. टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण आता जमा होऊन जातील. सेलू तालुक्यामध्ये बारा हजार रुपयांचा पीक विमा काहींना आता सोडण्यात येणार आहे, काहींना अठरा हजार रुपयांपर्यंतचा पीक विमा देखील आता सोडण्यात येणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व अनुदान देखील या ठिकाणी वाटप सुरू आहे. त्यामुळे काळजी करू नका. या तालुक्यात देखील आता सर्वात आधी हे पैसे भेटणार आहेत. मात्र शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता फक्त राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. जर ही दोन कामे तुम्ही केली नाहीत तर तुमचे येणारे पैसे थांबू शकतात. जरी तुमचं नाव यादीत आलं असलं तरी सरकार ते नाव तुमचं काढून टाकू शकतं. त्याचं कारण म्हणजे ही दोन कामे, जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव यादीतील जाईल आणि तुम्हाला जे पैसे भेटायचे ते तुम्हाला भेटणार नाहीत, इतर दुसऱ्यांनाच भेटून जातील. त्यामुळे लवकरात लवकर आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे करून घ्या, जेणेकरून पीक विम्याचे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर चला नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती एकदा आपण जाणून घेऊयात.
तर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे व तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न देखील करत आहे. इथे सांगितलं आहे की आता कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. आता पीक विमा डायरेक्ट बारा हजार रुपयांपासून ते सतरा हजार रुपयांपर्यंत ही दोन कामे केल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच भेटणार आहे. त्याच्या याद्या आलेल्या आहेत. आता यादीत आपला जिल्हा आहे का नाही ते तुम्ही बघा. आता यादीत तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे व काही जिल्हे तालुके देखील आपण बघितलेच आहेत. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात पैसे भेटणार ते आपण पुढे अजून पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मात्र इथे सांगितलं आहे की शेतकऱ्यांनी आता आम्ही सांगितलेली दोन कामे करावी असं सरकारचं म्हणणं बघायला मिळत आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे हे पूर्ण पैसे आता जमा होतील. तर त्यासाठी पहिलं काम शेतकरी बांधवांना करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर ते आपलं मोबाईल नंबरशी लिंक करून तात्काळ घ्या. जर आधीच लिंक असेल तर मग काही अडचण नाही. याचं कारण म्हणजे सरकार आता डायरेक्ट डेबिटतून पैसे देणार आहे व डेबिटतून डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याचा असा अर्थ होतो, म्हणजे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत, म्हणजेच की टाकले जाणार आहेत. त्यामुळे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे मोबाईल नंबरशी लिंक असलं आणि तिकडून पैसे टाकले की पंधरा ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटांमध्ये हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. त्यासाठी आधार कार्ड आपलं बँक खात्याशी मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. दुसरं काम म्हणजे जो आपला आधार नंबर असतो तो आपल्या बँक खात्याशी संलग्न आहे का ते तपासा. जर तुम्हाला माहिती असेल आपला संलग्न आहे तर मग काळजी करू नका. मग आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता जमा होईल. तसेच फेक बातम्यांकडे लक्ष देऊ नका, कारण सध्या स्थितीला काही फेक बातम्या देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामध्ये सांगण्यात येत आहे की पीक विम्याचे पैसे काल टाकले, आज आले, सकाळी आले, अशा बातम्यांकडे लक्ष देऊ नका. जर तशी बातमी तुम्हाला सांगितली असेल तर ती चुकीची आहे असं तुम्ही समजू शकता, कारण की एकदम अशी महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार पूर्ण पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. यादीतील आता जिल्हे तालुके पण आलेले आहेत. त्यापूर्वी अजून कोणती कामे करावी लागतील जेणेकरून पीक विम्याचे सर्व पैसे आपल्याला भेटतील, आता ती एक महत्त्वाचं काम तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे ई केवायसी. ई केवायसी केल्याचा एक फायदा आहे, तिकडून पैसे पाठवल्यानंतर तुमचं नाव या ऑटोमॅटिक यादीतील इतर शेतकऱ्यांपेक्षा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात सतरा हजार रुपयांपर्यंतची जी रक्कम आहे, सॉरी सतरा हजार पाचशे रुपयांपर्यंतची जी पीक विम्याची रक्कम आहे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यामुळे तात्काळ आजच ई केवायसी करा. ई केवायसी केल्यानंतर हे पैसे भेटतील. आता तुम्ही म्हणाल ई केवायसी कुठे करायची, तर आता ई केवायसी तुम्ही गावातील दुकानावरती, सेवा केंद्रावरती करू शकता किंवा आसपास कुठे जर सी एस सी केंद्र असेल तर त्या सी एस सी केंद्रावरती जाऊन तात्काळ ई केवायसी करू शकता. त्या ठिकाणी ई केवायसी करता येईल, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करता येईल, बँक खात्याशी आधार संलग्न करता येईल. हे जर केलं तर मग तुम्हाला काळजी करायची नाही, डायरेक्ट तिकडून पीक विमा पाठवल्यानंतर तुमच्या बँक खात्यात पीक विमा हा शंभर टक्के आता जमा होणार आहे. आता काय पीक विम्याला उशीर होणार नाही, कारण सरकारचा निर्णय झालेला आहे, सरकारची चांगली घोषणा झालेली आहे. त्यामुळे पीक विम्याचे पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती टोटली आता हे लवकर जमा होणार आहेत असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता हे तर बघितलं, पण आता पीक विमा अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाटप होणार आहे त्यांची यादी आपण पाहूयात. तर इकडे बघा, आता फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आता ती यादी देखील या ठिकाणी आलेली आहे. इथे सांगितलं आहे की आता कुणीही काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. विमा डायरेक्ट आता बारा हजार रुपयांपासून सतरा हजार रुपयांपर्यंत सरकारने मंजूर केलेला आहे. कारण की आता केंद्र सरकारकडूनच पीक विम्याचे दहा हजार रुपये आणि इकडे राज्य सरकारकडून सात आठ हजार रुपये, हे टोटल सतरा ते अठरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे आता जमा करण्यात येणार आहे. त्यामध्ये पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. या ठिकाणी हिंगोली जिल्हा आहे. हिंगोली जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे आता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता काळजी करू नका. हिंगोलीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये बऱ्याच ठिकाणी पीक विमा मिळाला, ज्यांना मिळाला नसेल आता त्यांच्या बँक खात्यावरती हा पीक विमा पूर्ण जमा केला जाणार आहे. यानंतर नांदेड जिल्हा बघा, नांदेड जिल्ह्यातील देखील लाखो शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. ज्यांनी पीक विमा भरला असेल अशा शेतकऱ्यांची तर आता प्रतीक्षा संपलेली असून पूर्ण पैसे ह्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारकडून डायरेक्ट टाकण्यात येणार आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी चिंता करण्याची गरज या ठिकाणच्या शेतकऱ्यांची राहिलेली नाही. त्यामुळे आता पूर्ण पैसे या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची एकदा यादी आपण बघूया. तर इकडे बघा, पुढची यादी जाहीर झालेली आहे. बघा, पुढच्या यादीत नांदेड जिल्हा आहे, त्यानंतर अकोला जिल्हा, त्यानंतर तालुका कळंब तालुके देखील आहे, त्यानंतर सोलापूर जिल्हा, त्यानंतर अजून नांदेड जिल्हा आहे, याही ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर परभणी, सेलू, मानवत याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. अशाच रोज बातम्यांसाठी आत्ताच एक छोटंसं काम करा, खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती नक्की बघायला भेटतील. तर चला भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कमीत कमी दहा बारा शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा होईल. धन्यवाद.